नमस्कार मित्रांनो, TRENDING MARATHI EDUCATION या करंट अफेअरच्या मराठी एज्युकेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण तुमच्यासाठी रोजच्या रोज चालू घडामोडीचे प्रश्न हे मराठीतून घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासाठी चोवीस व तीस एप्रिल या आठवड्यातील सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी या बघणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण आजच्या या आठवड्यातील सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी बघूया. नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड या कंपनीला कोणता दर्जा प्राप्त झालेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नवरत्न. नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड या कंपनीला नवरत्न दर्जा हा प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, दोन पॉईंट आहे ते देखील आपण या प्रश्नासंदर्भात लक्षात घेऊया. नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड या कंपनीला नवरत्न दर्जा प्राप्त झालेला आहे. तिची स्थापना ही एकोणावीसशे चौऱ्याहत्तर साली झालेली आहे. मित्रांनो, दुसरा पॉईंट, नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड ही कंपनी नवरत्न दर्जा मिळवणारी सतरावी कंपनी ठरलेली आहे. मित्रांनो, दोन्ही पॉईंट लक्षात असू द्या, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. तर चला आजच्या दिवसाची नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. कॅडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात युवा ग्रँडमास्टर कोण ठरलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, डी गुकेश. मित्रांनो, कॅडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा युवा ग्रँडमास्टर डी गुकेश हा पहिला ग्रँड सर्वात युवा ग्रँडमास्टर ठरलेला आहे. मित्रांनो, भारताचा सतरा वर्षाचा बुद्धिबळपटू डी गुकेश कॅडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकून चाळीस वर्षापूर्वीचा गॅरी कास्पारोव्ह याच्या कमी वयाचा विक्रम हा मोडलेला आहे. मित्रांनो, या कॅडेट बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा डी गुकेश हा दुसरा भारतीय बुद्धिबळपटू ठरलेला आहे. तर या बुद्धिबळ स्पर्धा कॅनडा देशात या आयोजित करण्यात आलेल्या होत्या. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. तर मित्रांनो, महिला गटात चीन देशाच्या टँग झिंगीने या विजेतेपद पटकावलेले आहे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. न्यूझीलंड सोसायटी ऑफ थॉ थॉरस या संस्थेच्या वतीने देण्यात येणाऱ्या प्रतिष्ठेचा मायकल गिफिकिन्स पुरस्काराच्या नामांकन यादीत कोणत्या भारतीय लेखिकाचा समावेश झालेला आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, श्रेया भागवत. मित्रांनो, New Zealand society of authors या संस्थेच्या वतीने देण्यात येणारा प्रतिष्ठित मायकल ग्रिफिथ्स पुरस्काराच्या नामांकनाच्या यादीत भारतीय लेखिकांचा श्रेया भागवत यांचा समावेश झालेला आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. मालदीवमध्ये किती जागेंसाठी संसदीय निवडणूक पार पडलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, त्र्याण्णव. मालदीवमध्ये सध्या नुकताच निवडणुका झालेल्या आहे, तर या त्र्याण्णव जागांसाठी या संसदीय निवडणुका पार पडलेल्या आहे. मित्रांनो, मालदीव देशाच्या संसदीय निवडणुकीमध्ये मोहम्मद मुइज्जू यांच्या पक्षाच्या आघाडीने त्र्याण्णव पैकी एकाहत्तर जागांवर हा विजय मिळालेला आहे. तर या मालदीव देशाच्या संसदीय निवडणुकीत भारताचे समर्थक इब्राहिम मोहम्मद सोलिह यांच्या पक्षाला एकूण पंधरा जागा या मिळालेल्या आहे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. जागतिक पुस्तक दिन कधी साजरा करण्यात येतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, तेवीस एप्रिल. मित्रांनो, जागतिक पुस्तक दिन आपण तेवीस एप्रिल या दिवशी साजरा करत असतो. तर या जागतिक पुस्तक दिनाची दोन हजार चोवीस ची थीम आहे रीड your way. चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. नवी दिल्ली येथे आयोजित भगवान महावीर निर्वाण महोत्सवाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नरेंद्र मोदी. नवी दिल्ली येथे आयोजित भगवान महावीर निर्वाण महोत्सवाचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. नवी दिल्ली येथे बावीसशे पन्नासवी भगवान महावीर निर्वाण महोत्सवाचे आयोजन हे करण्यात आलेले होते. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. भारताच्या संरक्षण खर्चात किती टक्क्यांची वाढ ही झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, चार पॉईंट दोन टक्के. भारताच्या संरक्षण खर्चात आता चार पॉईंट दोन टक्क्यांची वाढ ही झालेली आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. सार्वजनिक खर्चाच्या बाबतीत जगात कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अमेरिका. मित्रांनो, संरक्षण खर्चाच्या बाबतीत एक नंबरला अमेरिका हा देश आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर आहे चीन, तिसऱ्या क्रमांकावर आहे रशिया आणि चौथ्या क्रमांकावर आहे आपला प्यारा भारत. हा देखील पॉईंट लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. खालीलपैकी कोणाची इंडोनेशियामध्ये युनोच्या निवासी समन्वयक म्हणून नियुक्ती झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, गीता सरमवाल. मित्रांनो, गीता सरवाल यांची इंडोनेशियामध्ये युनोच्या निवासी संयमवक म्हणून ही नियुक्ती झालेली आहे.
चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. राष्ट्रीय पंचायत राज दिन कधी साजरा करण्यात येतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, चोवीस एप्रिल. राष्ट्रीय पंचायत राज दिन हा आपण चोवीस एप्रिल या दिवशी साजरा करत असतो. तर मित्रांनो, चोवीस एप्रिल हा दिवस आपण देशात दोन हजार अकरा पासून राष्ट्रीय पंचायत राज दिन म्हणून साजरा करत आलेलो आहोत. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. भारताची प्रथम क्रमांकाची टेबल टेनिसपटू कोण ठरलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, श्रीजा अकुला. मित्रांनो, भारताची श्रीजा अकुला ही प्रथम क्रमांकाची टेबल टेनिसपटू ठरलेली आहे. भारताची टेबल टेनिसपटू श्रीजा अकुला ही जागतिक टेबल टेनिस क्रमवारीमध्ये अडोतीसव्या स्थानावर पोहोचलेली आहे. हा देखील या प्रश्नाच्या संदर्भात महत्त्वाचा पॉईंट आहे, नोट डाऊन करून ठेवा. मित्रांनो, आपण घेत असलेले रोजच्या रोज करंट अफेअरचे प्रश्न आणि आठवड्यातील करंट अफेअरचे प्रश्न हे आपल्या करंट अफेअरच्या बुकमध्ये नोट डाऊन करून ठेवा. याचा फायदा तुम्हाला येत्या परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. पहिली इंद्रधनुष्य आंतरराष्ट्रीय पर्यटन परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, नेपाळ. पहिली इंद्रधनुष्य आंतरराष्ट्रीय पर्यटन परिषद दोन हजार चोवीस ही नेपाळ या देशात आयोजित करण्यात आलेली आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. क्रीडा क्षेत्रातील प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या लॉरियस पुरस्कारासाठी कोणाची निवड झालेली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नोवाक जोकोविच. मित्रांनो, क्रीडा क्षेत्रातील प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या लॉरियस पुरस्कारासाठी नोवाक जोकोविच यांची निवड ही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, टेबल टेनिसपटू नोवाक जोकोविच याला हा पाचव्यांदा लॉरियस पुरस्काराचा मानकरी हा ठरलेला आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. क्लाउडेड टायगर कॅटची नवीन प्रजाती कोणत्या देशात सापडलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, ब्राझील. मित्रांनो, क्लाउडेड टायगर कॅटची नवीन प्रजाती ही ब्राझील या देशात सापडलेली आहे. तर मित्रांनो, अशाच रोजच्या रोज टॉप टेन करंट अफेअरचे प्रश्न हे बघण्यासाठी आणि आठवड्यातील सर्व क्वेश्चन हे बघण्यासाठी TRENDING MARATHI EDUCATION चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन हे तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आपल्या जवळच्या अभ्यासू मित्रमैत्रिणींना व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा.
मित्रांनो, आपल्या चॅनलचाच उद्देश असा आहे की कमी वेळेत जास्त अभ्यास व सर्व विद्यार्थ्यांपर्यंत विनामूल्य माहिती पोहोचवणे एवढाच आहे. TRENDING MARATHI EDUCATION या करंट अफेअरच्या मराठी एज्युकेशन चॅनलवरील कुठलाही विद्यार्थी येत्या आगामी पेपरमध्ये मागे राहता कामा नये. मित्रांनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्ही चॅनलतर्फे मनापासून धन्यवाद.